की आमचे कार्यकर्ते आता कुठे हताश झालेले आहेत, यांना फक्त लाडकी खुर्ची पडलेली. BJP ली जर ठरवलं की फक्त ekanath Shinde साहेबांच्या पार्टीला घ्यायचं तरी त्यांचं जमतंय, BJP ने ठरवलं Ajit Pawar यांच्या पार्टीला घेतलं तरी त्यांचं जमतंय. हे असताना सुद्धा समीकरण जर आपण बघितले तर कुठेतरी बिघाड हा फक्त लाडक्या खुर्चीसाठी आहे. त्यामुळे लोकांचे विषय राहिले बाजूला. त्यांनी जे जे काय आश्वासित केलं होतं, एकवीसशे रुपये महिलांना देऊ, वीज माफ करू, आम्ही सातबारा कोरा करून देऊ, असं हे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्याची वाट आम्ही सगळेजण बघतोय, नागरिक बघत आहेत. पण ते होण्याऐवजी सत्ता आणि बहुमत असताना सुद्धा फक्त मुख्यमंत्री कोण या विषयावर हे त्यांचं घोडं अडलेलं आहे. मग ह्याच्यावरून एक स्पष्ट होतं, यांना फक्त लाडकी खुर्ची पडलेली, लोकांचं हित काय पडलेलं आहे. तरी सुद्धा आम्ही शांत आहोत, आम्ही त्यांना संधी देणार आहोत. एक अधिवेशन कसं होतंय बघणार आहोत, अधिवेशनामध्ये काय काय निर्णय घेतले जातात हे आम्ही बघणार आहोत. तोपर्यंत आम्ही कुठेही आक्रमक होणार नाही. आम्ही आता फक्त आक्रमक याच विषयावर झालेलो आहे की आमचे कार्यकर्ते आता कुठे हताश झालेले आहेत की जर आमदारकीचं इलेक्शन होत असताना ईव्हीएम मध्ये जर घोटाळा होत असेल तर मग येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा अशीच गोष्ट होऊ शकते. त्यामुळे इलेक्शन कमिशन आणि आमच्या कोर्टाला विनंती आहे की चार दिवस आम्हाला द्या, आम्हाला पुरं मशीनची तिथं पोस्टमॉर्टम करू द्या, चिकित्सा करू द्या आणि कुठेतरी आम्हालाही आम्हाला आश्वासित करू द्या, आमच्या कार्यकर्त्याला आश्वासित आणि लोकांना आश्वासित करूया की ईव्हीएम मध्ये काही नाही. त्यासाठी इलेक्शन कमिशननी पुढाकार घेण्याची जरूरत आहे.